दिंडोरी तालुक्याचे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी मुकेश कांबळे यांनी नुकत्याच पूर्ण झालेल्या सेवा पंधरवाड्याचा आढावा घेत नागरिकांना अधिकाधिक सुविधा देण्याचा संकल्प व्यक्त केला. अतिवृष्टीमुळे अर्धवट राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून नागरिकांना सर्व शासकीय सेवा प्रभावीपणे उपलब्ध करून देण्यावर भर दिला जात आहे. दरम्यान येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक विकास कामांना गती देण्यात आली असून काही विकास कामे अंतिम टप्प्यात आहे, अशी माहिती तहसीलदार मुकेश कांबळे यांनी दिली आहे. त्यांनी सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या कार्यतत्परतेमुळे दिंडोरी तहसील प्रशासनाबद्दल प्रशंसनीय भावना व्यक्त होते.
दिंडोरी तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी सर्वांची दीपावली ही अशी मंगलमय आणि आनंदाच्या वातावरणात, उत्साहाच्या वातावरणात सर्वांनी साजरी करा. तसेच फटाके उडवताना अतिशय काळजीपूर्वक सावधानतेने उडवा.
शासकीय कार्यालयामध्ये दिवाळीनंतर सेवा वितरण अधिक प्रभावी करण्यासाठी काही विशेष योजना आहेत का सर, काय सांगा?
नक्कीच आमचा सेवा पंधरवडा आता नुकताच पार पडलेला आहे. त्या अनुषंगाने अतिवृष्टीमुळे जी कामं अर्धवट राहिलेली होती आमची, ती आम्ही दीपावलीनंतर नागरिकांना जास्तीत जास्त सु सेवा सुविधा देण्यासाठी तत्परतेने प्रयत्न करणार आहोत.
दिंडोरी तालुक्यातील विकास कामांविषयी सध्या कोणत्या महत्त्वाच्या योजना राबवल्या जात आहेत, त्याबद्दल काय सांगायचं?
अनेक विकास कामे कुंभमेळ्याच्या अनुषंगाने वगैरे आणि रेग्युलर ज्या योजना आहेत त्याच्या मोठ्या प्रमाणावर कामं चालू आहेत आणि पूर्णत्वास काही कामं आलेली आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत.
सध्याच्या हवामान विकास स्थितीबद्दल तहसील प्रशासनाच्या नजरेतून परिस्थिती कशी आहे सर, काय सांगा?
गेल्या पंधरवड्यामध्ये किंवा गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टीने बरेच नुकसान झालेलं आहे तालुक्यामध्ये. साधारणपणे सोळा हजार हेक्टर इतकं क्षेत्र प्रभावित झालेलं आहे. त्याचे पिकाचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. त्याची शासनाला माहिती आमच्याकडून देण्यात आलेली आहे.
स्वच्छ दिंडोरी हरित दिंडोरी या उपक्रमाला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
स्वच्छ दिंडोरी, हरित दिंडोरी या जे अभियान आहे शासनाचं, याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. अनेक ठिकाणी काही हर्डल्स आहेत, ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे शहर अतिशय स्वच्छ आणि सुंदर कसं दिसेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. सर्वांनी अतिशय सावधानतेने आणि सुरक्षितपणे आपली दीपावली साजरी करा. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.